AMRAVATI तालुका प्रशासकीय इमारत बांधकामाचे भूमिपूजन प्रजासत्ताक दिनी पालकमंत्र्यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी जिल्हाधिकारी पवनीत कौर, उपविभागीय अधिकारी उदयसिंह राजपूत, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधीक्षिका अभियंता अरुंधती शर्मा, उपजिल्हाधिकारी रणजित भोसले, तहसीलदार संतोष काकडे इत्यादी अधिकारी यावेळी उपस्थित होते. सदर तालुका प्रशासकीय इमारतीत उपविभागीय अधिकारी, तहसीलदार, महसूल सेतू कार्यालय, मुद्रांक कार्यालय, लोक अदालत, भूमी अभिलेख तालुका निरीक्षक, तहसील कार्यालय, महसूल कार्यालय, उपकोषागार कार्यालय, तालुका निबंधक कार्यालय, उपनिबंधक कार्यालय, प्रादेशिक वन कार्यालय या कामासाठी 14 कोटी 97 लक्ष रुपये प्रशासकीय मान्यता प्राप्त झाली असून 10 महिन्याच्या कालावधीत सदर इमारतीचे बांधकाम पूर्ण होणार आहे. जिल्ह्यात ठिकठिकाणी रस्ते, इमारती आदी पायाभूत सुविधांच्या कामांना चालना देण्यात आली आहे. अमरावती तालुक्यातील नागरिकांच्या सुविधेसाठी विविध कार्यालयांचा समावेश असलेली एक उत्तम इमारत उभी राहणार आहे. हे काम गुणवत्तापूर्ण आणि विहित वेळेत पूर्ण व्हावे. इमारतीसाठी आवश्यक निधी उपलब्ध करून दिला जाईल. विकास कामांसाठी निधीची उणीव भासू देणार नाही, अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली. जिल्ह्यात पायाभूत सुविधांच्या निर्मितीला प्राधान्य देण्यात आले असून अनेक कामे पूर्णत्वास जात आहेत. या कामात अमरावती तालुका प्रशासकीय इमारतीचे कामही महत्त्वाची उपलब्धी ठरेल. हे काम गुणवत्ता राखून फास्ट ट्रॅकवर पूर्ण करावे, असे निर्देश जिल्ह्याच्या पालकमंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी केले आहे. Vidarbha news bureau, Amravati.